दुसऱ्या बाजूने गेलेले सेनापती हंबीरराव आता राजांना मिळाल्यामुळे छावणी वाढली होती. राजे मजल दरमजल करत भागानगरकडे जात होते. राजांनी आपल्या फौजेला सक्त ताकीद दिली होती की प्रत्येक गोष्ट आपल्या पदराच्या पैशाने विकत घ्यायची. वाटेतील लोकांना कधीचाही त्रास होता कामा नये. बघता बघता भागानगर जवळ आले. राजे येत आहेत या बातमीने तेथील नागरिकांची उत्सुकता वाढली होती. मात्र कुतुबशहाला राजांबद्दल भीती वाटत होती. त्यांच्या दरबारातील वकील तसेच वजीर मादन्ना व राजांचे वकील प्रल्हाद निराजी यांनी शपथक्रिया करूनही कुतुबशहाच्या मनात भीती होतीच. मात्र राजे मुलखात आले आणि कुठेही आगजनी आक्रमण नाही म्हणून तो आता थोडा सुखावला होता. बघता बघता गोलकोंडाच्या किल्ल्यात kutubshah आणि शिवरायांची भेट झाली. दक्षिण दिग्विजयाच्या दृष्टीने ही महत्वाची भेट होती. अनेक गोष्टींवर चर्चा झाली. दुसऱ्या दिवशी मराठी फौज मैदानात मैदानी खेळ दाखवत होते. घोडदळ, पायदळ, तलवारबाजी करून मराठे कसब दाखवत होते. शिस्तबद्ध कसब पाहून kutubshah थक्क झाला. परंतु या खेळात अजूनही हत्ती आला नाही म्हणून तो कधी उतरेल असे कुतुबशहाने राजांना विचारले. राजांनी त्याला म्हटले, आम्ही फारसे हत्ती बाळगत नाही. परंतु kutubshah अभिमानाने म्हटला, आमच्या पिलालखान्यात 1000 हत्ती आहेत. हत्ती जोवर मैदानात उतरत नाही तोवर मैदानी खेळ ठीक आहे, पण जर रणांगणात हत्ती समोर आला तर तुमच्या फौजेची काय दुर्दशा होईल. राजांनी लागलीच उत्तर दिले की तो शक आमच्या मनात कधीही येत नाही, कारण माझा प्रत्येक मावळा हत्तीच्या तोलामोलाचा आहे. पण कुतुबशहाच्या मनात वेगळे चालले होते. त्याला राजांचे बोलणे शायरीचा अंदाज वाटला, म्हणून तो राजांना म्हटला, तुमचा माणूस हत्तीशी लढेल? राजांची इच्छा नसतानाही हो म्हणावे लागले. आता कुतुबशहाची नजर समोर उभ्या 9 जणांवर गेली. त्यांच्यातील किंचित बुटकी ठेवण आणि सरसडीत यंगयष्टी पाहून येसाजी कंक यांना हत्तीशी लढण्यासाठी त्याने निवडले. बघता बघता मैदानात जीवाचा थरकाप उडविणारा आवाज करीत साखरदंडातून सोडलेला एक रौद्र हत्ती मैदानात आला. त्याच्या प्रत्येक धडकेने, प्रत्येक गर्जनेने मैदान थरथरून जात होते. सारे दरबारी घाबरून मागे सरकले. पण महाराजांना मुजरा करून जय भवानीची घोषणा देऊन पुढे सरसावला तो शूरवीर योद्धा येसाजी कंक. हत्तीची नजर मैदानात उतरलेल्या येसाजींवर गेली. तो जोरात चित्कारत होता आणि बघता बघता पावलांचा सपासप आवाज करीत येसाजींवर तो धावून आला. पण येसाजींनी चतुराईने हत्तीला बगल दिली. पुढे गेलेला हत्ती आपली चाल चुकली म्हणून अधिक संतप्त होऊन तो माघारी वळला. राजे मात्र ती झुंज बघून बैचेन होते, पण kutubshah विस्फारलेल्या डोळ्यांनी ती झुंज पाहत होते. हत्तीने परत चाल करतात येसाजी एक एक पाऊल मागे सरकू लागला आणि जसाही हत्ती जवळ आला तसा परत त्याला बगल दिली. आल्या वेगाने हत्ती परत पुढे गेला. आता हत्ती अधिक पिसाडला होता. त्याने ओरडणे अधिक तीव्र केले होते. येसाजींनी त्याला परत 5 ते 6 वेळा हुलकावणी दिली होती. आता मात्र येसाजी हत्तीच्या पाठीमागे उभे राहिला. हत्ती वडला की तोही वडत होता. हत्ती रिंगण घेत होता, त्याबरोबर येसाजी गोल गोल फिरत होता. kutubshah आणि मैदानातील पाहणारी मंडळी ही लढाई पाहून मंत्रमुग्ध झाले होते. हत्तीने आपली आखडलेली सोंड आता सैल सोडली. तीच संधीची येसाजी वाट पाहत होता आणि बघता बघता येसाजी हत्तीच्या समोर उभा राहिला. अचानक शत्रू समोर आल्याचे पाहून क्षणभर हत्ती बावरला. तेवढ्यात येसाजींनी तलवारीने सोंडवर वार केला. एका वारात हत्तीची सोंड उतरली गेली. आर्त चित्कारा करीत हत्ती वेदनेने सैरावैरा धावू लागला आणि पुढे जाऊन कोसळला. दुसऱ्या बाजूला शांतपणे मैदानातून येसाजी वर आले तसा राजांनी येसाजींना मिठी मारली. kutubshah मात्र या योद्धाचा पराक्रम पाहून अवाक झाला होता. अशाच आपल्या गौरवपूर्ण इतिहासाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.